तळोदा तालुक्यातील रोझवा गावात एक हृदयदायक घटना घडली होती. नरभक्षक बिबट्याने घरासमोरील जागेत खेळत असलेल्या लहान मुलीवर अचानक हल्ला करत तिला ठार केले. या घटनेनंतर परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. तसेच गावकऱ्यांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. घटनेची माहिती मिळताच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष अभिजित मोरे यांच्या नेतृत्वाखाली nandurbar जिल्हा परिषद सदस्य मोहन शेवाळे आणि इतर पदाधिकाऱ्यांनी पीडित कुटुंबाला भेट देऊन त्यांना सांत्वन दिले. कुटुंबाला आर्थिक मदतीचा हातही देण्यात आला आहे. तथापि या घटनेनंतर वन विभागाच्या कार्यक्षमतेवर गंभीर प्रश्न उपस्थित करण्यात आले आहेत. बिबट्याला पकडण्यासाठी वन विभागाने पिंजरा लावला असला तरी बकरीची मागणी करत वन विभागाचे ढिसाळपणा समोर आला आहे. परिसरात अजून पिंजऱ्यांची आवश्यकता असून विभागाची सुस्ती आता अधिक स्पष्ट झाली आहे. नागरिकांचा रोष वाढत असून अजून किती बळी गेले की वन विभाग जागे होईल असा सवाल केला जात आहे. वन विभागाने या गंभीर परिस्थितीकडे त्वरित लक्ष देण्याची गरज आहे.
डोंगर कोसळलेला आहे आणि त्यांच्या एक चिमुकली बालकाचा जीव गेलेला आहे. आणि माणसापेक्षा जनावरांचा जीव मोठा असतो का? आज या नाकर्तेपणामुळे, या फॉरेस्ट डिपार्टमेंटापूर नाकर्तेपणामुळे आज 5-6 लोकांचा या 2 महिन्यात जीव गेलेला आहे. यांनी यांचा कडेकोट बंदोबस्त करावा आणि या जनावरांना कुठं सोडलं, कुठं पकडलं त्याच्या जनतेला जिओ टॅगिंग करून पाठवावं, असे आमची या आजच्या दिवशी मागणी आहे. आणि आज आम्ही त्यांच्या दुःखामध्ये शोक संदेश म्हणून, एक वेदना म्हणून एक त्यांच्या दुःखात सहभागी होतो आणि त्यांच्या दुःखात सामील होतो. परमेश्वर या देव मोगरा माता त्यांना दुःख सहण्याची ताकद देऊ.
या अगोदरही अशा घटना बऱ्याच झालेल्या आहेत, तरी सुद्धा वन विभागामार्फत ठोस असं पाऊल उचललं जात नाही. तर कुठंतरी यांच्या निष्काळजीपणामुळे आज एक निरागस बाळाचा बळी गेलेला आहे असं वाटतं का तुम्हाला?
ते खरं आहे. त्यांच्या नाकर्तेपणामुळे आज गोरगरिबांच्या, कष्टकऱ्यांच्या, जो शेत मालक असतो तो गावात असतो, इथं पोटाची खडगी भरण्यासाठी किंवा जे छोटे छोटे शेतकरी आहेत त्यांच्या शेतीच्या पोलन पाषण करून जीवन गुजारा करून त्यांच्या गरिबीमधलं जीवन जगत असतात, काबाड कष्ट करून. आज एक निरागस बालक ती पुढे होऊन शिक्षण करून एक अधिकारी झाली असती, आज त्यांचं स्वप्न भंगलं आहे. हा हे घडलेलं आहे. आणि खरोखर त्यांच्याकडे बकऱ्यांची मागणी करतात पिंजऱ्यामध्ये ठेवण्यासाठी, म्हणजे किती भ्रष्ट आहेत, किती नाकर्तेपणा आहे. आणि त्याचा निषेध म्हणून आम्ही आज निषेध नोंदवतो त्यांच्या, आणि त्यांच्या विरोधात एक सर्व समाज बांधवांच्या तळोदा येथे मोठा मोर्चा आम्ही आंदोलन करणार आहोत.
nandurbar जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा असून इथं आदिवासी किंवा आदिवासीचे मुलंच सुरक्षित नाहीत, तर आदिवासी जिल्हा म्हणून काय सांगणार तुम्ही?
हो, गेल्या अनेक वर्षापासून इथं आदिवासी नेते आहेत, निवडून जात आहेत, लाल दिव्यात फिरत आहेत, जिल्हा आदिवासी, नावाला आदिवासी, सगळ्या योजना खाऊन टाकतायत, भ्रष्टाचार त्यांच्यावर आहे, त्यांच्यावर टांगती तलवार आहे, हे सगळं इथून दिसून येतं. कारण लोट बिपलोड इथं आश्रमशाळेला कठडे नाहीत आणि तिथून एका बालकाला वाघ ठार मारतो, त्याचेच हे लक्षण आहे. तुम्हाला याच्यातून असं दिसून येतं की जे मंत्री संत्री आमदार आहेत त्यांना हा जबाब विचारला पाहिजे, त्यांना इशारा दिला पाहिजे आणि त्यांना उद्या आम्ही जबाब मागणार आहोत, मोर्चाद्वारे त्यांना इशारा देणार आहोत आणि येत्या काळात त्यांना जनता त्यांची जनता जनता त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
NDT न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada.